नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तुम्हाला व्हिडिओच्या थंबनेलवरून कळालं असेल आज आपण कुठे आहे. तर आज आपण आहे अहमदाबादमध्ये. तुम्ही जर का तारक मेहता का उल्टा चष्मा जर का कधी बघितले असेल तर त्यामध्ये बऱ्याचशा वेळा दयाभाभी जे असतात आणि जे जेठालाल आहे ते नेहमी अहमदाबाद अहमदाबादबद्दल सांगत असतात. तर फायनली आज इथं आलो आहे, जे सिटी लहानपणापासून बघत होतो मी <laughs> तारक मेहताच्या सिरियलमध्ये. तर खूप इंटरेस्टिंग सिटी आहे. मी जसं वाचलं त्यानुसार ह्या सिटीला अहमदाबादचं नाव पडलं अहमद शहा सुलतानपासून चौदाशे सेंचुरीमध्ये. आणि इथं साबरमतीच्या साईडला हे सिटी वसलेली आहे. आणि जे गांधीजींचं जे आश्रम आहे साबरमती आश्रम, ते पण इथंच आहे. आणि ही गुजरातमधली सगळ्यात मोठी सि सिटी आहे. आणि त्यासोबतच जी गुजरा गुजरातची जी कॅपिटल आहे गांधीनगर, ती याच्या साईडलाच आहे, म्हणजे ट्विन सिटी म्हणतात त्याला, एक वीस पंचवीस किलोमीटरच्या अंतरावरती आहे. तर इथून आपण आज असा प्लॅन आहे की आज आपण जाणार आहे सायन्स सिटी बघायला, कारण की उद्याच्याला म्हणजे आज आहे एकोणतीस डिसेंबर, आज संडे, आणि उद्याच्याला तीस डिसेंबरला मंडेला तर बंद आहे. तर दोन दिवसासाठीच इथं आहे, तर मग आज बघायचा तो प्लॅन आहे. आणि त्यासोबतच सगळ्यात स्पेसिफिक एक गोष्ट मला खायची जी म्हणजे जिलेबी फाफडा, जे जेठालालला खूप आवडत असतं. आणि ते बघून मला नेहमी वाटायचं की त्यात काय भारी असतं एवढं, तर ते आज ट्राय करायची इच्छा आहे. बघूया कुठं ऑथेंटिक एखाद्या ठिकाणी मिळालं तर. आणि त्यासोबत गुजराती थाळी जी आपण नेहमी सगळीकडे खातो पुण्यामध्ये किंवा कुठं पण, तर ती गुजरातमध्ये येऊन खाणे हे एक मला अनुभव करायचा की ती ऑथेंटिक इथली कशी असते. त्यासोबतच बऱ्याचशा वेल्स आहेत, म्हणजे विहिरी आहेत ज्या बघायच्यात मला, ज्या इथं खूप फेमस आहेत, ज्या खूप जुन्या काळात बांधलेल्या आहेत आणि अशा पायऱ्या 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 पायऱ्यांनी उतरत खाली जाऊन मग ते बघायच्यात. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर तुम्ही बघत राहाल, दोन दिवस आपण फिरणारे, बऱ्याचशा गोष्टी फिरायच्यात. तर चला सुरुवात करूया. तर मंडळी, आता आपण केली कॅब आणि आता चाललो आहे सायन्स सिटीला, जे की इथनं I think तेरा चौदा किलोमीटर आहे आणि एक ऑलमोस्ट दहा ते पंधरा मिनिट लागतात पोचायला. तर चला तिथे जाऊन बघूया कसं आहे.
तर मंडळी, आत्ता एवढ्यामध्ये आपण सायन्स सिटीच्या आतमध्ये आलो आहे. विषय असा आहे की इथं दोन टाईपचे तिकीट आहे, एक आहे फोर नाईंटी नाईनचं आणि एक आहे थ्री फोर्टी नाईनचं. तर आम्ही थ्री फोर्टी नाईनचं घेतलं, कारण की जे पण बाकीचे गोष्टी आहेत त्या ऑलरेडी मी पुण्याच्या सायन्स सिटीमध्ये बघितल्यात, सायन्स पार्कमध्ये बघितल्यात, जे पिंपरी चिंचवडमध्ये. तर त्याच रिपिटेटिव्ह गोष्टी होत्या. तर म्हणलं फक्त आपल्याला बघायच्या बाकीच्या गोष्टी, तर ते थ्री फोर्टी नाईनवाला घेतला आहे पॅक. दुसरी एक गोष्ट, जर का तुम्ही येथे येत असाल तर एक विषय आहे की खूप मोठी लाईन असते जिथं उभारून तुम्हाला तिकीट काढावं लागतं. त्यापेक्षा बेस्ट उपाय आहे की तुम्ही ऑनलाईन तिकीट काढा आणि ऑनलाईन तिकीट काढून ते चालतं इथं. तर मग उगीच लाईनमध्ये थांबून अजून टाईम वेस्ट करण्यापेक्षा तो एक चांगला ऑप्शन आहे. आणि आतमध्ये आल्या आल्या इथे एक अमूलचं एक हे आहे, अमूलचं पार्क आहे आणि अमूलचं एक कॅन्टीन आहे. म्हणजे इथं बऱ्याचशा त्यांच्या गोष्टी मिळतात, तर ते पण तुम्ही खाऊ शकता आणि चांगले ते पण एक सोय केलेली आहे इथं. तर अशा सगळ्या गोष्टी आहेत. आणि आता पुढं I think दोन तीन गोष्टी आपण बघणार आहे ज्या तुम्हाला पुढे गेलं की बघायला मिळतील. चलो गेट स्टार्टेड. तर मंडळी, अजून एक गोष्ट सांगायची राहिली. इथं बऱ्याचशा गोल्फ कार्ट मिळतात तुम्हाला फिरायला, ज्यांचं सत्तर रुपये वगैरे तिकीट आहे आणि त्याचं पेमेंट केल्यानंतर ते तुम्हाला सगळे स्पॉट दाखवून परत माघारी घेऊन जातात. पण त्यासाठी आज विकेंड असल्यामुळं का काय का नेहमीच असतं माहीत नाही, पण त्याच्यासाठी तिकीट सत्तर रुपये अजूनसुद्धा गाड्या चार ते पाच आहेत आणि खूप जास्त गर्दी आहे. तर त्यासाठी आम्ही ऑलरेडी एक अर्धा ते पाऊण तास थांबलो होतो वाट बघत की गाडी येईल आणि त्यात बसून जाईल. पण रियालिटीमध्ये बघत गेलं तर तसं एक सातशे आठशे मीटरच आहे, एवढं जास्त काय चालायची म्हणजे कॅपॅसिटी असतेच आपलं, ते उगीच एवढं काय जास्त त्या गोल्फ कार्टच्या नादी लागण्याची काही गरज नाही, तुम्ही सहज चालत येऊ शकता. तर ते आम्हाला आता रिग्रेट होतं की एवढा वेळ आम्ही वेट केला आणि एवढा टाईम स्पेंड केला आणि गाडी तर इथल्या इथंच घेऊन आली. <laughs> तर जर का तुम्ही येणार असाल तर ते गोल्फ कार्ट वगैरे घेऊ नका, सरळ चालत चालत आला तरी तुम्ही वेळेत पोहोचाल. बरं, आता आपण आलो ॲक्वॅटिक गॅलरीच्या पाशी आणि आतमध्ये जाऊन बघूया आता कसं आहे. याचे व्हिडिओ वगैरे बघितले तर एकदम मस्त वाटतं मला. तर आपला अनुभव कसा बघूया आणि तुम्हाला सांगतो मी.
तर आत्ता ॲक्वेरियमच्या आतमध्ये आलो आहे आणि ॲक्वेरियमच्या आतमध्ये एकदम मस्त एक एरिया आहे. म्हणजे बाकी पण भारी आहे, सगळीकडं फिश वगैरे दाखवलं, पण एक एरिया असा आहे जिथं द्वारका बुडवलेलं, म्हणजे द्वारका सिटी बुडली आहे आणि तिथं आता कसं असं असं दाखवण्याचा एक प्रयत्न केला आहे. तिथं खूप मस्त असं आपण वॉक करू शकतो आणि वरती सगळ्या फिश दिसत आहेत आणि सगळे जे जुने रथ आणि बिल्डिंग होतं ते दाखवलं, एकदम मस्त वाटतं बघायला. आणि माझ्यासमोर एक काय तुम्हाला दाखवतो थोडं. आता ॲक्वेरियममध्ये आपण बघायला चाललो आहे एक पक्षी जो आपल्या भारतामध्ये दिसत नाही, तो आहे पेंग्विन. तर चला बघूया.
तर मंडळी, आत्ता आपण फिशचं जे ॲक्वेरियम गॅलरी होती ते बघितली. एकदम भारी होती ना, म्हणजे मला तर आवडली, कारण की तुम्ही आता फिशचे बरेचसे व्हिडिओ बघून बघून ते कंटाळा असेल मी जेवढे दाखवले तेवढे, पण रिअलमध्ये जर का बघितलं तर त्यातले मी I think दहा टक्के पण फिश त्यातलं दाखवलं नाही, एवढ्या जास्त फिश होत्या. आणि खूप मस्त एकदम ए सीचं थंड वातावरण केलं होतं. पहिली गोष्ट म्हणजे मी आयुष्यात कधी पेंग्विन बघितलेलं होते, जे फर्स्ट टाईम तिथं बघायला मिळाले, ते पण मस्त होते एकदम. आफ्रिकन पेंग्विनची जी प्रजाती आहे ती तिथं होती. आणि बाकीचे पण बरेचसे टाईपचे फ्रॉग्स होते, टर्टल्स होते, परत लिझर्ड्स होते, अजून बरंच काय काय होतं, म्हणजे तिथं मस्त होतं बघायला. जर का तुम्ही लहान मुलांसोबत वगैरे येणार असाल ना तर एकदम बस एकदम बेस्ट जागा आहे की त्यात ते खूप एन्जॉय करतील. आणि एक एक शार्कचा एक एरिया आहे ज्यामध्ये तुम्ही असं खालून पाण्याच्या खालून जाता आणि वरती असं पूर्ण ॲक्वेरियम आहे आणि वरती सगळ्या शार्क वेगवेगळ्या टाईपच्या दिसतात, ते पण मस्त आहे. आता आपण पुढं आलो आहे जे आहे रोबोटिक्सचा एरिया, रोबोटिक गॅलरी. आणि ते एक स्पेशालिटी यांची अशी की तिथं ते रोबोट तुमच्यासाठी चहा वगैरे घेऊन येतो ट्रेमध्ये, मग तुम्ही पिऊ शकता, असं सगळं आहे. तर बघूया इथं आता हे मागच्या साईडला आहे ते, तर बाहेरच्या साईडलाच एक तिथं तुम्हाला दिसतो का नाही माहीत नाही, इथं एक ट्रान्सफॉर्मर रोबोट उभं केला आहे. आणि चला आतमध्ये जाऊन बघूया आता कसं आहे. तुम्ही वॉली जर का मूवी बघितला असता ना तर त्यामधला जो रोबो असतो वॉली नावाचा, तर तो हा इथं मागं दाखवला आहे, मस्त आहे.
तर मंडळी, आता आपण रोबो कॅफेमध्ये जाऊन आलो. भारी भारी अनुभव आहे. पण विषय असा झाला होता की एक रोबोचं चार्जिंग संपली, मग त्यांना एकाच लाईनमधला एकच रोबो चालू ठेवलेला, त्यामुळे जास्त गडबड झाली. आणि फूड पण टेस्टी होतं, रिजनेबल प्राईस होती आणि एक युनिक अनुभव की बाबा रोबोट तुम्हाला डेली लाईफमध्ये कसा हेल्प करू शकतो. तर आता नेक्स्ट आलो आहे आपण लाईफ सायन्स पार्कला. म्हणजे आता इथं आतमध्ये इथं बरेचसे झाडं वगैरे त्यांचं वगैरे दाखवलं आणि डायनासोर वगैरे दाखवलं इथं, पक्षी वगैरे वेगवेगळ्या टाईपचे, फुलपाखरं असं काही काय आहे. तर चला बघूया, इथं मागं डायनासोर तुम्हाला दिसत असेल. चलो, टीरेक्स जो डायनासोर आहे तो इथं दिसतोय, जो जुरॅसिक पार्कमध्ये कॉमनली दाखवला जायचा मूवीमध्ये. आणि इथं छोटे छोटे ते पिल्लं वगैरे पण आहेत. पण तुम्ही एक गोष्ट नोटीस केली का, या डायनासोरची शेपटी हलती आहे. एक मिनिट, ते बघा. <laughs> तर हे होतं लाईफ सायन्स पार्क. याच्यामध्ये काय जास्त काय नव्हतं, लहान मुलांसाठी वगैरे ठीक आहे. एक तर डायनासोर होता, पक्षी होते, राजहंस वगैरे होते आणि असंच एक आर्टिफिशियल धबधबा वगैरे बनवला होता, जिथं लोक लांबनं फोटो काढायचे पण घुसले होते पाण्यामध्ये. तर असं एक दोन चार गोष्टी होत्या, बाकी काय एवढं एक्सायटिंग नव्हतं. आता पुढे एक आहे जे नेचर पार्क म्हणून आहे, तिथं चाललो आहे. तर बघूया तिथं काय काय आहे. चलो.
इथं तो आईस एजमधला जो हत्ती आहे तो दाखवला आहे, मॅमथ. आणि इथं ते अस्वल दाखवले जुन्या काळातले, अश्मयुगामधले. आणि इथं आहे तो सेबरटूथ लायन, जो हा पण आईस एजमध्ये दाखवला होता. आणि इथं आहे तो स्लॉथ, जो झाडांवरती आजकाल फक्त ऑस्ट्रेलियामध्ये दिसतो आणि त्याचीच एक स्पीसीज आहे जी एक्सटेंड झालेली आहे. आणि याचं नाव आहे जेफरसन्स ग्राउंड स्लॉथ. हे अकरा फूटपर्यंत टॉल असायचे. इंटरेस्टिंग. आत्ताचे जे आहेत ते फार त्यांना काही इंटरेस्ट नाही, मंद असतात एकदम, हालचाल करत नाहीत, काही नाहीत, एनर्जी कॉन्झर्वेशन मोडवर असतात. इथं मागच्या साईडला ते बुद्धिबळाचा पट मांडला आहे जमिनीवरती आणि जे सगळे पीसेस वगैरे ठेवलेत, पण लोकांनी त्यांच्या हिशोबाने केला आहे कार्यक्रम. इकडं तिकडं पीसेस ठेवून त्यासोबत फोटो काढण्याचा पद्धतशीर कार्यक्रम चालू आहे. मस्त केलं आहे पण पट वगैरे तयार केला आहे, बॉर्डर राखली त्या साईडला आणि एरिया पण बराच मोठा आहे, साईडला बसायला वगैरे केला आहे. तर मंडळी, हा होता आपला सायन्स सिटीमधला व्लॉग. आणि शेवटची जे एरिया आपण बघितला तो होता नेचर सिटी का काहीतरी, तर त्यामधले ते सेमच होतं. त्यामध्ये काय ते जे आईस एजमधले सगळे प्राणी होते ते ठेवले होते आणि असंच खेळायसाठी वॉकिंगसाठी ट्रॅक वगैरे होता. आता आपण चाललो आहे पुढं, जो एरिया आहे अटल ब्रिज, आणि तिथं रात्रीची लाईटिंग खूप मस्त असते आणि त्याची जी डिझाईन आहे ते पतंगांपासून बनवली. तर चला बघूया तो कसा एरिया. तर मंडळी, आपण आता ऑटो करून सायन्स सिटीपासून इथपर्यंत आलो आहे. हे आहे अटल ब्रिज आणि याच्या माझ्या मागं तुम्ही बघू शकत असाल अटल ब्रिज इथं आहे. हे दोन हजार बावीसमध्ये इनॉग्रेशन झालं याचं आणि नरेंद्र मोदीजींनी याचं इनॉग्रेशन केलं आहे. आणि ह्याचं नाव जे आहे ते जे आपले फॉर्मर प्राईम मिनिस्टर होते अटल बिहारी वाजपेयी त्यांच्या नावावरती ठेवलेलं आहे. आणि याची एंट्री फी पन्नास रुपये पर पर्सन. तर हे ऑलमोस्ट तीनशे मीटरच्या आसपास लांबीला आहे. आणि माझ्या मागं बघू शकता इथं तर तिकीट काउंटर आहे, इथून तिकीट घ्यायचं आणि इकडे आतमध्ये तुम्ही चालत जाऊ शकता. आणि खाली याच्या मागं इथं ही साबरमती नदी तुम्हाला दिसते. तर चला आपण आता तिथं जाऊन बघूया कसं आहे.
वाव, किती मस्त आहे, बघू शकता तुम्ही. अं, याची पूर्ण जी थीम आहे ती काईटच्या म्हणजे आपल्या पतंगांच्या थीमनुसार बनवलेलं आहे आणि एकदम मस्त डिझाईन आहे. आणि याला I think बनवायला सेवन्टी फोर करोड रुपये लागले होते. तर अं, असं एकंदरीत ते बीच आहे आणि खाली अशी नदी. आणि इकडं हा जो एरिया दिसतोय हा पूर्ण, ह्याला साबरमती रिव्हर साईड रिव्हर फ्रंट असं म्हणतात. म्हणजे इकडं तुम्ही येऊन चिल आउट करू शकता, बसू शकता. आणि गेटचं जे एंट्रन्स आहे ते I think नऊ साडेनऊ वाजता बंद होऊन जातं, पण तुम्ही इकडे येऊन बसू शकता आणि इकडे खायला वगैरे स्टॉल्स बरेच आहेत. तर असा एकंदरीत एरिया आहे. आज इयर एंड आणि विकेंड पण आहे, त्यामुळं बरीचशी गर्दी तुम्हाला बघायला मिळते. तर मंडळी, आत्ता संपतोय हा आपला पहिला दिवस अहमदाबादमधला. आजच्या दिवसामध्ये आपण सायन्स सिटी फिरलो, त्यानंतर आपण मानेक चौकमध्ये जाऊन लास्टचा डिनर पण केला, जिथं आपण तिथली फेमस पावभाजी खाल्ली. त्यासोबतच तिथला सँडविच चीजवालं जे आहे ते फेमस खाल्लं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते जामूनचा शॉट, एकदम हंड्रेड पर्सेंट नॅचरल जामून होतं, एकदम ऑथेंटिक चव लागत होती. आणि डोसा खायचा होता पण तेवढी काय भूक राहिली नव्हती अजून एवढं सगळं खाऊन. त्यासोबतच आपण अटल ब्रीज जे होतं ते पण बघितलं आणि त्याच्या साईडला तिथं ते अजून एक गार्डन पण होतं, पण ते गार्डन बंद होतं आज, तर ते काय बघता नाही आलं. एवढ्या सगळ्या गोष्टी आज कवर केल्यात. आणि अजून एका ठिकाणी आपल्याला जायचं होतं, जे होतं की लॉ गार्डन, जिथं सगळं शॉपिंग वगैरे खरेदी वगैरे करायला असतं. पण ते तिथं न जाता आम्ही गेलो दुसऱ्या ठिकाणी, जे आहे ला लाल दरवाजापासलं मार्केट. तर तिथं पण बऱ्याचशा गोष्टी आम्ही बघितल्या, जे आवडलं ते खरेदी केलं. तर आजचा दिवस खूप जास्त हेक्टिक आणि खूप जास्त बिझी होता. Almost fifteen thousand steps complete झालेत आजच्या दिवसात. तर ठीक आहे, आता उद्याच्याला आपण अजून बाकीच्या गोष्टी बघूया. मोस्ट लाईकली हा व्लॉग दोन पार्टमध्ये रिलीज होईल असं वाटतं मला, कारण की आजच्या व्लॉगमध्ये बऱ्याचशा गोष्टी दाखवून झाल्यात आणि जे सायन्स पार्कमधले जे सायन्स सिटीमधले जे व्हिडिओ आहेत ते खूप लेंदी होतील. तर मग मो मे बी जो दुसरा दिवस असेल ते नवीन व्लॉगमध्ये येईल. तर जर का आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि thank you for watching. Stay curious. Bye bye.